नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पठण करणार आहोत. तर मी त्या सेवेला आजपासून सुरुवात केली. आज होता सोमवार, तर म्हटलं सुरुवात करूया. आता वीस तारखेला करायची होती, पण बऱ्याच काही आपल्या अडचणी असतात ना, मग त्याच्यामुळे म्हटलं मी पण लवकर केली आणि एक दोन पारायण एक्स्ट्रा झाली तरी हरकत नाही, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. कारण कधी कधी असं होईल ना की एका दिवशी एकच पारायण झालं किंवा एका दिवशी दोन पारायण होतील असं सुद्धा आहे. म्हणून संकल्प कर करताना ना मी अजिबात असं म्हटली नाही आहे की व अखंड, कधी कधी दोन पण होतील, कधी कधी स्किप होऊ शकतो. तर ना सकाळी उठली, आंघोळ वगैरे आवरली, घरं झाडली मेन म्हणजे, आणि ना आज देव स्वच्छ करू म्हटलं. मला बराच वेळ होता कारण आज थोडीशी लवकरच उठली मी रोजच्याप्रमाणे, कारण आज मुलीची शाळा पण होती. आणि देव स्वच्छ करू, खरं तर मी गुरुवारीच सॉरी मग श शनिवारीच देव स्वच्छ करणार होती, पण दोन दिवस ना बरेच काम होते जरा फॅमिलीमध्ये, म्हणजे एक दोन छान अशा गुड न्यूज होता ना, मग त्याच्यामुळे मग ते त्या गुड न्यूजच्या नादात आणि मग फक्त वरच्यावर देवपूजा होत होती. म्हटलं मग आता आपण सोमवार आहे आज, तर आपण सगळे देव उजळून घेऊया. तर मी सगळे देव उजळून घेतले, स्वच्छ साफ करून घेतले आणि नंतर देवपूजा करून घेऊ म्हटलं. आणि ना सकाळी सकाळी उठण्याचे प्रचंड असे फायदे असतात, सगळ्याच बाबतीत असतात. मेन म्हणजे ना आपली कामं लवकर आवरतात आणि गुरुचरित्र पारायण असो किंवा अवघी तुम्ही नित्यसेवा किंवा संकल्पयुक्त कुठली तुमची सेवा असेल ना, तेव्हा जर तुम्ही लवकर उठून सेवा करून घेतली ना तर ते खूप जास्त चांगलं असतं. तर माझं काही त काही तसंच झालं, मी पण ठरवलं म्हटलं की गुरुपौर्णिमेपर्यंत लवकर उठून ॲटलिस्ट पहाटे उठून, म्हणजे आता आज मी जवळजवळ पावणे म्हणजे साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान उठली होती. आणि माझं होतं की बुवा पटकन मला आवरून घ्यायचं आहे आणि स्वामीचरित्र वाचायला मला एक तास लागतोच, म्हणजे एक तासाच्या आत होतंच, पण तरी पण मी जेमतेम एक तास घेतेच, कारण बाळ असतं, कधी तो उठला झोक्यात असतो, तर मग त्याचं त्याला पण बघणं वगैरे सगळ्या गो गोष्टी. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो मग तेव्हा आधी देवपूजा करायची का? तर बघा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवपूजा करू शकता, नाही तर कधी कधी अगदी आपण साडेतीन पावणे चारला उठून देवपूजा करून पारायण वाचणं जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता. पण आता माझं आहे वेळ की नाही म्हटलं आपणही करूया लवकर उठून आधी देवपूजा झाली आणि मग सेवा झाली ना, मग दिवसभर ना निवांत आपली कामं चालू राहतात असो. तर इथे महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्र जप करून मग मूर्ती पण मी स्वच्छ करून घेतली आणि छानपैकी वस्त्र परिधान केले. आता आता ना गुरुचरित्र पारायणाबद्दल किंवा संक्षिप्त गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त गुरुचरित्र या संदर्भात पण बऱ्याच कमेंट्स आल्या. आज ना मी महाराजांना आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहे त्यांनी मला हे वस्त्र पाठवलं. सोलापूरच्या सिद्धेश्वर बाराबंदी इथे हे वस्त्र घाल घातली जातात आणि ज्यांच्याकडे वरदहस्ताची मूर्ती आहे त्यांनी हे वस्त्र जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही महाराजांना परिधान करू शकता. तर मला त्यांनी हे पाठवलं होतं, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. मी त्यांचा नंबर इथे स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं खरेदी करू शकता. सेवा सुरू करण्याच्या आधी म्हणजे कालच मी महाराजांना जाऊन नारळ खडी साखर ठेवून आली होती आणि आज म्हटलं संकल्प करूया. आता संकल्प करायचं म्हटलं तर हीच प्रार्थना की महाराज पारायण हे निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, आमच्याकडनं ही सेवा करून घ्या. कारण बऱ्याच वेळा पारायण करताना अडचणी येतात. आता ज्यांची लहान बाळ आहे किंवा अग अगदी कुठलेही अडचणी येतात, मग तीच प्रार्थना केली की महाराज निर्विघ्नपणे हे पारायण माझ्याकडनं पूर्ण करून घ्या. आणि नक्कीच तुम्हाला पण सांगेल की तुम्ही पण अशीच प्रार्थना करा. आता तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छा पण मागू शकता, हरकत नाही. सुरुवात स्वामी स्तवनाने केली. स्वामी चरित्र सारामृत किंवा कुठल्याही सेवेची सुरुवात आपल्याला स्वामी स्तवनने करायची असते. मला आरती आधी करायची होती पण घरातले सगळे झोपले होते आणि मग आरतीच्या आवाजाने उठले असते, ॲटलिस्ट स्वामीला तरी मला झोपवायचं होतं.
तर चला, माझा संकल्प करून झाला आणि मेन म्हणजे स्वामी स्तवन पठण करून झालं आहे.
म्हणून मग मी ते काही मी म्हटलं आरती साडेदहाची करूया आपण किंवा आठ वाजेची, पण आठ वाजेची पण नाही झाली कारण आरोची शाळा होती, तिला टिफिन वगैरे करायचा होता.
आता पटकन मी स्वामी चरित्र सारामृत पारायण वाचायला सुरुवात करते, कारण बाकीची पण कामं आहे आणि आत्ता तरी माझं पारायण होऊन जाईल एक आणि बाकीचा जर टाईम मिळाला तर बघू आपल्याला काय सेवा करता येईल.
या पद्धतीने मग स्वामी चरित्र सारामृताला मी सुरुवात केली.
सुरुवात करूया आपण पारायणाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचनं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तंग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठा टोपी च माला दंडकंड. आता माझी सेवा करून झाली आहे आणि आता वाजले आहे साडेसात. तर स्वामी चरित्र सारामृताची सेवा महाराजांच्या चर चरणी मी रुजू करते. मला दोनदा उठावं लागलं स्वामीला झोका देण्यासाठी. आणि आता मला ना घोर कष्ट उद्धार स्तोत्रम याचं पठण करायचं आहे, तर ते मी करून घेते. कारण मी आरोहीला सांगितलं, म्हणजे आरोही पण उठली आहे, तर तिला म्हटलं तू थोडा वेळ फ्रेश हो, तोपर्यंत मी वाचून घेते. कारण मला ना बारानंतर एक महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे आणि दुपारी पण मला वेळ मिळणार नाही आहे, म्हणून मी आज सगळं करून घेईल. आणि राहिलं अकरा माळी जप, कारण तारक मंत्राचं पठण मी नाही करणार आहे. मी फक्त स्वामीचरित्र सारामृत आणि अकरा माळी मंत्रजप करणार आहे. हळू बोलते. तर अकरा माळी मंत्रजप करणार आहे आणि त्याच्याबरोबर आरूची शाळा पण आहे, पहिला दिवस आहे शाळेचा. बरं झालं बाई, एका परती शाळा सुरू झाली तिची. तर आता चला मी घोर कष्टोद्धार स्तोत्रांचं पठण करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. ठीक आहे.
तर हे घोर कष्ट उद्धार स्तोत्रम आहे. गुरुचरित्र चौदावा अध्यायामध्ये किंवा अठरावा अध्यायामध्ये सुरुवातीलाच असतं आणि खूप सुंदर आहे. आता आमचं पाठ आहे ते, मग त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही, पण मी पण मी हे अकरा वेळा म्हणणार आहे. आता काहीतरी मिळावं म्हणून नाही, पण ही सेवा करून किंवा कुठलीही सेवा करून ना खूप मस्त असा आनंद मिळतो ना, तो खूप चांगला असतो. कारण मला याचा अनुभव आलेला आहे. कधी संकट वगैरे आले तर मी नक्कीच हे पठण करते. सगळ्यात महत्त्वाचं, सगळी सेवा करून झाली आणि डबा
याच्यात का
फर्स्ट कप्प्यात माझे स्वामी राहिले आणि पप्पाने चॉकलेट ते ठेवलं.
अगं बाय, किती महत्त्वाचं महाराज महत्त्व. अगं हे रॅपर तर काढा रोही, दाखव चल कुठे. अगं अरू हा फोटो किती खराब झालाय बाळा.
अगं ते काय माहिती ते नुसतं
हो ना हो ना, आता आपण अक्कलकोटला जाऊ, तिथून आणू.
नवीन.
तर इथे बॅगमध्ये आधी महाराज, आम्ही शाळेत जाऊ नाही जाऊ पण बॅगमध्ये आपले महाराज असतात. आणि हे काय चॉकलेट आहे. आणि असं स्कूलमध्ये बघितलं तर
काय नाही, पहिल्या दिवशी चाललं सगळं.
पहिल्या दिवशी चालतं ना. गरम आहे डबा आरोही, जमतंय ना?
पहिल्या दिवशी हे नको टाकू.
अरू स्पून पण आण.
हा स्पून.
अगं जास्त गर्दी नाही ना तर मग टिफिन बॅग टिफिन बॅग नाही देत तुला आज.
हाताने.
हां, हे इतकं व्यवस्थित सेग्रिगेट करून ठेवलं तर ते आता कपडे चेंज करते. चला वर.
तर आता वाजले आहे साडेदहा आणि
आरोही गेली शाळेत आणि बाकीचे पण कामं आवरले मी. अर्धा स्वयंपाक झाला आहे, अर्धा बाकी आहे. म्हटलं आरती करून घेऊया. आरती करून, कारण साडेदहाची आरती करू म्हटलं. आणि मग आरती झाली की मग बाकीची कामं तुम्हाला करायची आहे. आता सगळ्यात आधी वीस तारखेपासून सेवा करायची असते, पण अर्थात मासिक धर्मामुळे मी ती लवकर सेवेला सुरुवात केली. एक दोन दिवस इकडे तिकडे चालतं, म्हणजे काय म्हणतो ना, दहा तारखेच्या आताच मला ती सेवा पूर्ण करायची आहे, दहा जुलैपर्यंत असं आहे. म्हणून थोडीशी मग मी लवकर सुरुवात केली. एक दोन ग्रंथ म्हणजे एक दोन पारणं जास्त केले तरी काही बिघडत नाही. संकल्प करून घेतला. तुम्हालाही करायचं असेल तर आवड, आणि करायचं असेल म्हणजे तुम्हाला करावंच लागेल आणि करतोच आपण, करावंच लागेल. याचं कारण आहे की बघा काय होतं ना, आपण संसारिक माणूस आहोत, आपण कितीही ठरवलं काय ताई माझ्याकडनं सेवा होत नाही, माझ्याकडनं सेवा होत नाही, पण आपण एक पाऊल पण टाकत नाही ना. आता मी खूप ग्रेट आहे मला असं अजिबात सांगायचं नाही. तुम्हाला जसं घरात जबाबदारी आहे, लहान बाळ आहे, त्याच पद्धतीने मला पण आहे. आणि प्रत्येकाची बाळ खूप अतिचंट असतात, अतिचंचल असतात. आपण सेवा करत असताना ते बऱ्याच वेळा पण थोडे ॲडजस्ट करायचं. आता कसं झालं ना, माझं लक इतकं चांगलं की शाळा पण सुरू झालेली आहे. मग तिच्या नादात एक तास लवकर उठलं तर काही बिघडत नाही, कारण दुपारी बऱ्या प्रमाणात असं होतं ना की कधी तो उठतो, कधी तो झोपत नाही, बऱ्याच काही अडचणी असतात. मग त्याच्यात रिस्क नको घ्यायला. आणि मी रोजच नव्याण्णव टक्के मी रोजच स्वामीचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण अगदी कधी नाहीच झालं किंवा काही अडचण आली की रात्री काहीतरी, आता काही कधी काही सांगता नाही येत काय होईल, अगदी जर ती अडचण आली तर मग मी एखाद दिवशी दुपारी वगैरे करेल. आणि जरी मला दुपारी टाईम मिळणार आहे तरी पण मला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या आहे. मग ह्या गोष्टींमुळे ना थोडंसं वेळेचं मॅनेजमेंट करावं लागतं. आणि काही नाही, उलट शाळा सुरू झाली ना मला तर खूप आनंद झाला, कारण मुलं लेट उठता मग सगळी कामं रेंगाळली जातात आणि त्यांच्या धाकाने आपण लवकर उठतो. आणि आता आता तर आता तर जास्तच धाक आहे, मग त्याच्यामुळे मी अजून लवकर उठेल आणि सेवा करून घेईल. तुम्हालाही करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, काही अडचणी असेल तर तुम्ही विचारू शकता. आजची सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. आणि अजून एक दोन कमेंट्स होत्या, आता मला आठवत नाही, काहीतरी सांगायचं होतं, विसरून गेले बघा. चला मी आरती करते आणि व्हिडिओचा शेवट शेवट करते. काही काही गोष्टी दाखवायच्या राहून गेल्या असेल, कारण दाखवायचं म्हणजे मग तो ट्रायपॉड सेट करा, मग इकडे टर्न करा, तिकडे टर्न करा, तर ते मला ते एवढं नाही, एकदा वाचायला लागलं की वाचलं. थोडंसं असेल ते आता काही क्लिप्स तुमच्यासोबत मी शूट करेल बस. कारण मला ते सांगायचं, कारण एखादी वस्तू तुम्हाला, एखादी गोष्ट तुम्हाला दाखवायची असेल तर पूर्ण ते सेटअप करायचा असतो. आणि इथे पण बऱ्याच काही, आणि ना एक सुंदर अशी अगरबत्ती आली माझ्याकडे, जी पंढरपूरला वापरली जातं. दोन दिवस झाले, त्याच्यात खूप जास्त प्रकार आहे, तर ते मी वापरेल आणि छानच आहे ती, नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. चला माझा आरती ताट ताट तयार आहे, आपण आरती करून घेऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. लीला पाशे बद्ध करुणिया, तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु.
तर इथे माझी आरती करून झाली. या पद्धतीने पारायणाचा पहिला दिवस पार पडला. तुम्ही सेवेला कधी लागणार आहे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.